मग काय झालंय खिरडकर?
काय नाही.
मजा आहे बा.
हा.
मजा आहे.
काय मजा आहे.
मग मजा आहे ते झालेलं. त्या दिवशी कार पळून गेलेत लगेच.
हा.
अय, इड लाव ना काडी. त्या तिकडे लाव ना. ते काडी लाव इड, काडी घेऊन त्या तिकडे लाव ना, जवळ जाईन ना सगळं मग. हाय बी केलता वाटतं तू व्हॉट्सअपला? कुठे गेलतो?
हा.
ते हाय बी केला होता वाटतं व्हॉट्सअपला.
ते नाही का?
त्या तिकडे लावून का बळात.
किती?
ते बाबा कोणा काढ सरी बस.
तिकडे जात मंदिरात नाही.
का पण?
नाही जात.
जे काय नाही, काय नाही, याच्या तिथून दर्शक शेतून येईल ना.
हा, नाही. ते कुठं ते सायकल टायर आहे का?
काय करतो?
आहे का?
नाही ना रे.
पुरं वावरात दिखा. चल मग दाखवतो बघ.
काय?
सायकलचं टायर एकदा टाकायला नाही लक्ष आहे का?
40 किती आणले?
हा, दिखत आता काय काहीतरी दोन मिनिटं.
का रे, हाय केलं होतं म्हणजे?
मग कोणी सांगितलं?
त्या वावरामध्ये.
मग काय?
आणि उपटून भाडे बांधले म्हणतो, हाय केलं तो म्हणे.
कोण? कोण का?
अरे, मीच म्हणतो असं आहे. मशीन तयार केला तो उपटून भाडे बांधलं.
दाबा खाली दाबा.
अरे, वर आला शेट नांगर.
हो, आधी खाली दाबा लावा आपल्या गरीब आदमी का त्याच्यामुळे आहे खाली वर खड्डे आपल्या.
<laughs>
जेवलं घरच्या घरी लागलो होतं परवा.
तू बैस नसेल नांगराला.
जेवढं असतं तुम्ही टाकलं नसतं तरी का? दिखा दोन दगड.
उचल तू ते दगड उचल ना.
उचलू का काय का डोक्यात टाकू आपण.
बस का मग.
अ इकडे ये रे, ते चाराकडे शिर्या.
अरे आता ते इथं आलं का?
तुला टायर आहे तिकडे तिकडे आहे.
काय झालं? कुठं चाललं पेटात? नाही, चालत चालत जाऊ. डायरेक्ट येऊन जायचं. आता ते इथं मिशन होतं दाखवायचं आता. ते हातामध्ये ते घ्यायचं ना मग.
शिर्या पळ. अरे पळ.
त्यांची एक भाई इकडे. कोण रिकामा आहे पोराला पूजा?
अरे तंब करतो काय ते तुला?
हा?
तंब.
म्हणजे?
तंब करीत नाही का?
म्हणजे काय?
अरे ते नाही ते.
अरे त्या मग सायकल काय आलं मी नाही म्हणलं.
मग.
तू काय सायकल आता?
अरे पोरला घेऊन खेळा ते म्हणतो हे म्हणतो ते भाषे.
अरे त्याला ते चिरूट भरली.
हा ना, हा ना, हा ना, ते कळलं मला. चिरट हेड राहिलं पायपाच्या असं तिकडे कुठे. राहू दे.
तुझ्याकडे आहे का टायर?
माझ्याकडे आहे ना टायर.
अरे दे ना मग मला.
चाल ना मग.
चल, लगे परत येशील ना?
अरे आता परत नको ना यार.
चल मग.
हं?
चल, मी आता एक काम करतो, बुटा बुटा घालतो, ते पूर्ण वावरात सुटत ते होईल.
कोणते कुठं?
गेल रे मामा संग टाइमपासला गेल ना मग तुझ्याकडे पाहायला संध्याकाळी 8 वाजले.
काय? काय 8 वाजता
चल पळत चल.
पळत चालतो इकडे, मला दम लागणार रे.
अरे दीदी, एक काम खरंच ना, टायर देतो माझा ना तुझ्याकडे तर.
मला किती म्हातारी चालला.
त्याच्यामुळे तसं चाल. मी एकदा काय म्हणला स्वतः करून तुला पेट्रोल पण काय दिप्या येशील का तू परत टायर घेऊन? दिप्या टायर घेऊन.
आणि मी कुठं आहे घेऊन आता चाल ना.
हा ये.
अरे यार
ये घेऊन.
नको रे.
ये घेऊन.
तुझं काहीतरी आपण टेक्निक लोक चाल, तुला सांगतो मी. नाही नाही, तर टेक्निक लावूनच द्यावं लागणार डायरेक्ट.
साई, अ साई,
अय शिर्या, तोला ये. तोला फुटेल टायर का?
हा मी लय आवाज दिले बोलतो तुम्ही मला लगेच सुरू होती लागली.
अय ते चिरटी कुठे आहे मग ती?
ती सापडत काटे आमचं घर असं बाराचं कुठं रोज तू काही जागेवर राहत नाही.
कुठं राहते मग?
ढोरावाली गागू राहिली उपकारली करू राहिली लांगाटी करू बोलू राहिली असं. लागलं तर लागलं, घरी पाठवा. मला उपकार लय करू राहिले तुम्ही. काय रिपेअर नाही करीन.
काय ते टूप घ्यायला चाललो होतो आम्ही.
काय घरी काय करतो?
काय माहिती शिंदे म्हणतो ते काय शेताच होतो आम्ही. ते ते तोडून टाकतो अरे ते.
घेऊन खायला मी पेटवायला लांगाटे करला रे. उपकार करू राहिले आमच्यावर, फुकट नाही करू राहिले.
अरे ते कसं
लय काळची लांगटे आम्ही घरच्या घरी बायला लांगरे.
हा कुठे बैल? बैल कुठे? पहिले सांग पटकन.
उपकारले तरी ना पाहिजे त्याचं.
अरे
मी टाकायला लागले कोणी टाकू नाही लागत मला. चपला नाही घेतात काही नाही. काम करा, मला नाही गरज. चपला नाही मला घालायला इकडं.
या.
अरे गाबू नाही ढोरासारखी. लोक लांगाटे करतात का? लोकांना खबर लागली लाग
ये बुटे घालून पटकन जाऊ.
माथ्यापर्यंत आवाज केला आईचा वाला.
हा
आ साई, साई, आ साई,
कुठे येतो पाऱ्या?
साई,
अय साई, ते नाही होत त्याच्या नादात तो.
साई, गागू नको मग. अल्पाय
काय रे?
चालला गागू राहिली ढोरासारखी.
का रे?
तिला वाता देतो, तिला काम असल्यावर असं दिवसभर झोपली होती.
अय, येऊ नको.
जय श्रीराम.
मी चाललो आता घरी. Bye bye. आयशे चाल, येतो रे. हा चाल मग.